हत्तरसंग येथे दुपारी बारा वाजेपर्यंत पंचवीस टक्के मतदान. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग येथे दुपारी बारा वाजेपर्यंत पंचवीस टक्के मतदान झाल्याची नोंद तेथील मतदान केंद्र अधिकाऱ्यांनी दिली आहे. दुपारी बारा वाजेपर्यंत एकूण अकराशे पंच्याण्णव मतदारांपैकी स्त्रिया एकशे पस्तीस आणि पुरुष एकशे पासष्ट असे एकूण तीनशे मतदान झालेले आहे. निवडणूक आयोगासह सर्व राजकीय पक्षांनी मतदान करण्याबाबत केलेल्या आवाहनानुसार मतदार उत्स्फूर्तपणे मतदान करीत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढणार हे मात्र निश्चित असल्याचे दिसून येत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.